दावा कोकणची निळी निळी खाडी, दावा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी,
दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी.
भगवा आबोली फुलांचा ताटवा, भगवा आबोलीच्या फुलांचा की ताटवा.
हो तिच्या गोवाला कोकण दाखवा.
गो.
शहरातील रोजच्या धावपळीच्या जीवनातून थोडासा वेळ काढून आम्ही निघालो मालवणाच्या दिशेने. खिशात पैशाची कमी नव्हती म्हणून भावानी ए सी लोकल बुक केलेली, पण थंडीत लय गारटलो बाबा. आणि सकाळी उठलो तर बघतोय रत्नागिरी स्टेशन आलं होतं.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, सकाळचे वाजले सात आणि पोचले रत्नागिरीमध्ये. ए सी लोकल होती, मजा आली खूप. आता इकडनं दोन तासाचा प्रवास आहे अजून. कुडाळ, आपल्याला कुडाळला उतरायचं आहे आणि मग तिकडनं आण्याच्या घरी जायचं आहे.
सगळे आमचे माकडं उतरलेत कुडाळ स्टेशनला. गणपती बाप्पा चाललंय आण्याच्या घरी. किती वर्षांनी प्लॅन बनलाय हा भावा. कुठला आहे समोरच? अभि
हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, जिव्हाळ्याची साद घाली रे. गाव माझे, गाव माझे, गाव माझे, गाव माझे, गाव माझे.
गणपती बाप्पा चला वेतोबाला मोरया.
मोरया.
आणि काहीतरी बोल, उकाना बी हे बोल, गाराना बोल. आणि गाराना बोल.
आता आपण देवा महाराजा वेतोबाच्या दर्शनाला चाललो आहे.
इथून जवळ आहे का?
प्रवासाला निघालोय महाराजा. सुखरूपपणे जाऊन सुखरूपपणे छान मजा मस्ती करून घरी परत येऊ दे महाराजा.
होय महाराजा. बा देवा महाराजाला गाराणं घालून पहिल्या दिवसाच्या प्रवासाला सुरुवात केली. कोकणातील हिरवगार निसर्गरम्य वातावरणामधून आमच्या घरापासून वीस किलोमीटर लांब असलेल्या आरवली गावात आरवली गावचा वेतोबाच्या मंदिरात जायचा निर्णय घेतला. हिरवगार निसर्गरम्य वातावरणामधून आरवली गावात पोचलो आणि वेतोबाच्या मंदिराजवळ पोचलो. की बोलूच नका. आता आलोय श्री देव वेतोबा मंदिर आमरवली इथे. हे बघा, तुम्ही पाठीमागे बघू शकता श्री देव वेतोबा मंदिर आमरवली.
आपली गँग सगळे पाठवून येते, पण खूप डेंजर असा पाऊस लागलाय. बघू आता दुपारपर्यंत जाईल अशी शक्यता आहे. श्री देव वेतोबा हे दक्षिण कोकणातील अंतिम जागृत असे पुराणिक देवस्थान आहे. निसर्गरम्य अशा आरवली गावाचे हे ग्रामदैवत आहे. वेतोबाला नवसाला केळीचा घड दिला जातो. गावातील लोकांचं म्हणणे आहे की वेतोबा हा रात्रीचा पूर्ण गावात फिरतो, त्याच्यामुळे वेतोबाचे जोडे झिजतात, त्याच्यामुळे वेतोबाला जोडे दिले जातात.
आज दर्शनाने भेटीची केळी ठेवून आमच्या पूर्ण साखर ठेवली सेवा केलेली आहे. त्याबरोबर त्यांचा मित्र परिवार तुझ्या हात दर्शनाने दिले. आज यांनी ही सेवा केलेली आहे. यांच्या हातापायामध्ये पूर्णतः संरक्षण लावा. घर कुटुंबात कामाधंद्यावर नोकरी व्यवसाय ठिकाणी जे काही इतर अडचणी वगैरे आहेत ते पूर्णतः परिहार करून यांचे जे काही इच्छा संकल्प हातात घेतलेली पुढची जी काही कामं चांगल्या प्रकारे घडून दिले यांच्या दर्शनाने आज सह कुटुंब ही भेटीची केळी ठेवून साखर ठेवली तोंड गोड केलेला सेवा केली या मांगलिक कर्म प्रसन्न करा.
वेतोबाच्या मंदिरात मिळणारा प्रसाद डाळ, भात, भाजी, लोणचं, लापसी खाऊन आम्ही आमच्या पुढील प्रवासाला सुरुवात केली. आमचा पुढीलचा प्रवास होता रेडीचा गणपती. कोकणातील हिरवंगार निसर्गरम्य वातावरणातून आम्ही रेडीच्या दिशेने प्रवास करत होतो. पाहता क्षणी रेडीच्या गणपती मंदिराजवळ आम्ही जाऊन पोचलो. नमस्कार मित्रांनो, आमच्या या kokan सिरीजचा पहिला दिवस आहे आणि आम्ही आता आलो दुसऱ्या देवस्थानात. रेडीचं गणपती मंदिर वेंगुर्ल्यापासून अंदाजे तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. ज्या गावात हे गणपतीचं मंदिर आहे त्या गावात आधी लोखंडाच्या खाणी होत्या. एकोणीसशे शहात्तरमध्ये रेवती बंदराजवळ एका खाणीमध्ये गणेशाची मूर्ती सापडली. सदाशिव कांबळे नावाच्या एका व्यक्तीला त्याच्या खाणीमध्ये गणेशाची मूर्ती पुरले आहे असं स्वप्न पडले. त्यांनी काही स्थानिक लोकांना घेऊन तिथे खोदकाम चालू केलं आणि काही वेळानंतर त्याला एक गणेशाची मूर्ती हाती लागली. ही मूर्ती पांडवकाळी असून या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे या मूर्तीला फक्त दोनच हात होते. तर गणेश मूर्तींना चार हात असतात, पण या मूर्तीला फक्त दोनच हात होते. आणि दोन महिन्यानंतर इथे आणखी एक उंदीराची मूर्ती सापडली. आणि आता आम्ही आलो वेंगुर्ल्याच्या लाईट हाऊसला.
दरवाजा बंद करून नमो.
हे नमू नीट बंद कर सगळे. आणि मस्त हवा सुटले आणि इथनं जायचंय भोगवेला. ही सगळी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे आणि इथे drone बिन उडवला तर लय मोठा प्रॉब्लेम होईल. हा तिथंच जायचंय. निवती ना,
नाही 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 ते मधोमध
निवतीच आहे. अरे आई ती मी ही गेलेली, ती अंकिताची व्हिडिओ बघितलेली, तिथे गेलेली ती लय भारी ती पण. हे मस्ती नको करू.
तो माहिती सत्या आलेला असा ब्रेक ना लागत ब्रेक ना.
सांगतो तुला, सांगतो तुला थांब. हा, जाम भारी व्ह्यू आहे, जाम खतरनाक व्ह्यू आहे. थोडासा आनंद घेऊ.
हा व्ह्यू आम्हाला ओमकारमुळे बघायला भेटलेला आहे.
हा, त्याच्यामुळे बघायला मिळालेला आहे. हा घेतो ना भाई, त्याचा नंबर विंबर देतो भाई. गाडी लागली तर सांगा, त्याचा कार देऊन ठेव.
ए तू गप ना यार पत्या.
आता व्हॉइसच चेंज करतो बघ. मेरी बीबी आई नहीं तो मेरे को करमरा नहीं. गणपती बाप्पा. या दिवसाच्या शेवटच्या लोकेशनवर चाललोय, Bhogwe Beach, सनसेट बघायला. सँडी माझ्या बाजूला बसलाय, उलट्या करणारा सँडी.
वकलो तरी तेजाच्या अंगावरच वकणार, आज टेन्शन नाही.
हम्म. एकदम वळणाचा रस्ता आहे असा एकदम.
आणि घरी कोण नसतं ना?
घर बंद आहे, चावी आपल्याकडे.
घेऊन आलाय?
भोगवे बीच बद्दल आपण अनिकेत कडून जाणून घेऊया.
भोगवे बीच बद्दल सांगायचं म्हणजे असं, Bhogwe Beach खूप क्लीन बीच आहे, बघण्यासारखं असं म्हणजे तिथे तसं लाईट हाऊस वगैरे आहे, पण आता सध्या बोटिंग वगैरे बंद आहे, त्यामुळे आपण तिथे जाऊ शकत नाही. बट बीच खूप छान आहे, भाट पडली आहे, सगळ्या गोष्टी छान आहेत. इवन माझं बालपण स्वतः भोगवे बीचमध्ये गेलं आहे. आजी आजोबा माझे असायचे तेव्हा आम्ही खूप जायचो तिथे. माझं घर स्वतःचं आहे, आईचं माहेर तिकडे भोगवे बीचमध्ये खूप मजा करायचो आधी. आता जातोय परत त्या आठवणी ताज्या करायला माझ्या कॉलेजच्या फ्रेंडसोबत. भेटूया भोगवे बीचला.
आणि उद्याचा काय प्लॅन आहे तुमचा?
उद्या आपण सकाळी कुडाळातनं मालवणला जाणार आहोत. मालवणवरून आपण बाईक घेऊन डायरेक्ट आपला कुणकेश्वरचा प्लॅन आहे. कुणकेश्वरला भोलेनाथाचं दर्शन घ्यायला जातोय. तिकडनं नंतर सनसेट पॉईंटसाठी जाणार आहोत इव्हनिंगला. सो असा तरी सध्या पुरता सध्यापर्यंत ठरवलं आहे, बघूया किती सक्सेस होत आहे.
बघूया ना, बघूया किती सक्सेस होतोय. वाजलेले आहेत आता पाच आणि आम्ही निघालोय भोगवे बीचच्या दिशेने. फक्त पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे इकडनं. आणि बघूया आता काय व्ह्यू छापता येतोय आपल्याला, छापूया. आता गपचूप बघतोय, ब्लॉग पण गपचूप बघतोय. केला. हो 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 आहे का, म्हणजे असं आहे फाटाफुटे. आणि कुठे जायचंय? आणि आता आलोय भोगवे बीचला. आणि समोर देवबाग तारकर्ली दिसतोय. आणि वरतून किल्ला दिसेल ना सिंधुदुर्ग? हा तो सिंधुदुर्ग आहे का?
वरतून दिसेल. नाही नाही.
मग तो कोणता आहे?
ए श्याम दादा काय म्हणतो? आज सकाळी आलो रे.
आण्याची इकडे ओळख आहे थोडीफार, त्याचा लहानपण इकडेच गेलाय. आणि आता भोगवेवर आलोय. भोगवे सपन्यान माझ्या.
हिरव्या छायेखाली आभा. खरंच kokan एक खूप सुंदर आहे. फक्त टाईम काढा आणि कोकणात फिरायला या. शेवटच्या ब्लॉगमध्ये पण बोललेलो मी असं, रत्नागिरीच्या रत्नागिरीपेक्षा जास्त सुंदर आहे malvan वगैरे. आता थोडा सनसेट वगैरेचा व्ह्यू इकडे एन्जॉय करणार. एकदम पांढरं शुभ्र वाळू आहे इकडे. आणि उद्याचा प्लॅन आहे सिंधुदुर्ग कुणकेश्वर असं प्लॅन आहे. उद्या मालवणमध्येच रूम घेणार आहे. तर आता घरच्यांना थोडे व्हिडिओ वगैरे कॉल करतो आणि मग
ला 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 ला. कल्याण साखली सोन्याची ही पोरी कोणाची? गल्यान साखली सोन्याची ही पोरी कोणाची? इसकी अदा मेरा दिल ले गई ही पोरी कोणाची? गल्यान साखली सोन्याची ही पोरी कोणाची? हो जाए अपनी अगर दोस्ती, तू जो मिले तो मिली जिंदगी. गल्यान साखली ही पोरी कोणाची? गल्यान साखली सोन्याची ही पोरी कोणाची? हैया.
भोगवे बीचवर आलेलो आणि सगळं आता व्हिडिओ वगैरे काढून झालं, आता घरी चाललो आहे. आता थोडा नाश्ता करतो इथे. आणि खूप साऱ्या व्हिडिओ काढल्यात, खूप साऱ्या वन टेक पण व्हिडिओ काढल्यात. असा नेऊन या ह्याच्यावरून नेऊन असा समुद्र वगैरे दाखवून खूप सारा नवीन प्रयत्न केलेत. आपला वेडिंग सीझन वगैरे चालू होईल तेव्हासाठीची प्रॅक्टिस करून ठेवतोय. जसे आपल्या डेस्टिनेशन वेडिंग वगैरे गोव्या वगैरेला मिळाली तर कसे शॉर्ट्स घ्यायचे त्याची प्रॅक्टिस केली. बघूया आता पुढच्या सीझनला मिळाली तर मजा करू. आणि आता आपल्या घरी जाऊन आराम करायचा आहे.
One hour later.
Return to home. आता बाई थोडा प्लॅन आहे, जेवणार झोपणार, उद्या मालवणला जायचं आहे. रात्रीची सोय केली पोरांनी. पोरांचा सगळ्यांचा गुरुवार होता. आता बारानंतर सगळे चिकन वगैरे खाणार आहेत. बार्बिक्यूच्या स्टिक वगैरे रेडी केल्यात सगळ्या. आमची पोरं आता थोडी बार्बिक्यूची तयारी करतायत. आणि उद्या साडेआठची एस टी आमची इथून कुडाळवरून मालवणात जायला. तर आता आपण भोगवेला गेलेलो ना, तर तिकडनं आपल्याला जायचं आहे मालवणला, malvan किल्ल्याजवळ. आणि आमचे मास्टर कुक आले, नम्रता गुरव. तिच्या आजची प्रेमाची मॅगी, प्रेमाचा भात सगळा सगळा खाल्लाय. बघू आता पुढे.
बोलतो तुझं लय कठीण दिसतंय, पुढे जाऊन बघ, आत्ताच सांभाळ.
हेच पात्या बोलला, त्याचं नाव नाही तुला घेता आलं.
अरे मी असं बोललोच नाही, पण मी फक्त बोललो तुझं लय कठीण दिसतंय बस.
हा. <laughs>
तोप कुठे पत्या?
इथे बल्ब लावा.